ऐतिहासिक सभा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेणाऱ्या टिळक चौकात आज या महायुतीच्या सभेचं पहिलंच भाषण करण्याची वेळ मला, संधी मला महायुतीच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची आपण घोषणा देऊया आणि या सभेला, या सभेचा आवाज हा विरोधकांना धडकी बनवणारा असेल अशा पद्धतीचा आपण गजर करूया अशी आम-, आम्ही आपणाला सर्वांना विनंती करतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर हिंदुपद बादशाह गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय शिवाजी, हर हर हर
जय शिवाजी, जय भवानी, महादेव.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, भारताचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदेजी, व्यासपीठावर थोड्याच वेळात ज्यांच्या भाषणाची, ज्यांच्या आगमनाची आणि ज्यांच्यामुळे मागच्या वेळेला कर्जत नगर परिषद आपण जिंकलो होतो ते महायुतीचे महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने ताकदवान शिल्पकार असे सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, रिपाईचे सन्माननीय आठवलेजी, या सर्वांचा सन्मान राखून व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपले आमचे सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण कर्जत नगरपालिकेची निवडणूक आज लढवण्यासाठी सज्ज झालेलो आहोत.
काल जर आपण बघितलं असेल तर कर्जतच्या सगळ्या ऐतिहासिक सभा या टिळक चौकामध्ये झाल्या आणि मी ज्या दिशेने उभा आहे त्या स्टेशनच्या दिशेकडे उभे राहून या सभा झाल्या. पण काल कुठेतरी संस्कृती भंग करण्याचा प्रकार आपल्याकडे झाला. मी परत एकदा सांगतो, इकडे व्यासपीठावर जी सभा आपण घेतो आहोत त्याच्या मागे साक्षात शंभू महादेवाचा आशीर्वाद आहे आणि मागे तुमची नदी होती, त्या नदीत तुमची नाव बुडाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं इथे वातावरण आपण आज झालेलं आपण बघू शकतो. मित्रांनो, मी आज कोणासाठी टीकावर टीका करण्यासाठी उभा नाही राहिलो. या कर्जतच्या जिल्हा परिषदेच्या एक नंबर शाळेत माझं प्राथमिक शिक्षण झालं. मी अभिनव शाळेत शिकलो. माझं कॉलेज उल्हासनगरला होतं. कर्जतकरांच्या आशीर्वादाने मी तिथे जी एस निवडून आलो आणि विद्यार्थी आंदोलनात शंभरहून अधिक विद्यार्थी आंदोलनं करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विद्यापीठ निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. पण मी प्रशासनाच्या विरोधामध्ये ज्या वेळेला विद्यार्थी आंदोलन संपवून या नगर परिषदेमध्ये आलो, त्या नगरपालिकेमध्ये मी काही गोष्टी बघितल्या, त्या धक्कादायक होत्या आणि त्या गोष्टींचा विरोध करता करता असा कुठलाही एकही राजकीय नेता उरला नाही की ज्याच्याशी मी संघर्ष केला नाही. राहुलजी, व्यासपीठावरच्या काही नेत्यांशी सुद्धा मी संघर्ष केला, पण आज माझ्या पक्षाने माझी समजूत काढली. लोकांना काय व्हिडिओ व्हायरल करायचे आहेत, आपली काय बदनामी करायची ते करू द्या. मी एवढंच सांगतो की आज मी या सर्व नेत्यांशी संघर्ष माझा संपवला आणि त्यांच्यासोबत त्यांच्या नेतृत्वामध्ये कर्जतचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. अशा पद्धतीचं एक वातावरण आज या कर्जतच्या महायुतीमध्ये तयार झालेलं आहे. आज माझ्या प्रभागामध्ये ही सभा आहे. कर्जत नगर परिषदेचे कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या ज्या सत्ता ज्या ज्या लोकांकडे होत्या त्या त्या लोकांनी कर्जत नगरपालिकेचं रस्ते विकास करण्याचं काम केलं, भुयारी गटार योजनेचं काम केलं. आज सुशोभीकरणाची चांगली कामं आपल्याकडे झालेली आहेत, पण काही जे प्रश्न आहेत ते आवासून उभे आहेत.
त्याच्यातले महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये म्हणजे आपल्याकडे पंधरा ते अठ्ठावीस टक्के च्या वरती घरपट्टी करता येता येणे शक्य नसताना प्रशासनाने कुठेतरी पैशाचा गैरवापर करण्यासाठी पन्नास टक्के घरपट्टी वाढ केली आणि ती दो पन्नास टक्के नंतर परत दहा दहा टक्के वाढ झाली अशी माझी माहिती आहे. या घरपट्टीच्या बाबतीमध्ये अपील करणं दाख गरजेचं आहे. त्याच्या त्याच्यासाठी आर्किटेक्ट आणि सी ए या लोकांची मदत घेऊन नागरिकांच्या सहभागातनं डिव्हिजनल कमिशनरकडे अपील करून कदाचित आपल्याला हायकोर्टातही जाऊ शकत जा जाण्याची गरज आहे. आणि ते झालं नाही तर कायद्यात काहीतरी तरतुदी म्हणून आपण सन्माननीय विद्यमान आमदारांच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून कुठेतरी प्रश्न उपस्थित करून त्याच्यावर तोडगा काढता येतो का? या माझ्या प्रभागामध्ये अठराशे सत्तरमध्ये ब्रिटिशांनी लिलाव केलेल्या जमिनी आहेत. सुरुवातीला सन्माननीय आमदार सुरेश भाऊंच्या काळामध्ये पंचवीस टक्के रक्कम भरून त्याचा मालकी हक्क मिळत होता. आता त्याचा पंचवीस टक्के मालकी हक्काबरोबर पंच्याहत्तर टक्के दंडाची रक्कम आकारली जाते. त्याच्यामुळे आता ही खाटीकाळी असेल, बाजारपेठेतले व्यापारी लोक असतील, यांना लाख रुपयाला लाख रुपये दंड भरायला लागतोय. ती रक्कम कमी करण्यासाठी आपल्याला संघर्ष करण्याची गरज आहे. अनेक वर्ष जी रेल्वे आपल्याकडे सुरू होती ते रेल्वेचे थांबे रद्द करून कर्जत स्टेशनचा जंक्शनचा जो दर्जा आहे तो जंक्शनचा दर्जा काढल्यामुळे आपल्याला ऑफिशियल हॉल्ट मिळत नाही. नगरपालिकेच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण नगरपालिकेतल्या लोकांच्या दैनंदिन जीवनाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी कुठेतरी आवाज उठून जे रेल्वेचे अधिकारी केंद्र शासनाची दिशाभूल करतायत तो रेल्वेचा थांबा आपल्याला करण्याची गरज आहे. माझ्या या प्रभागाची कुठलीही डेमोग्राफी न बदलता या प्रभागामध्ये या प्रभागामध्ये जे गोरगरीब फेरीवाले आहेत त्यांना कुठेतरी प्रधानमंत्री आवास योजनेतनं घरं मिळता येतील का? या प्रभागामध्ये एक चांगल्या प्रकारची, याच प्रभागात नाही तर प्रत्येक प्रभागामध्ये एक चांगली रुग्णवाहिका आपण देऊ निर्माण करू शकतो का? एक आर एम ओ डॉक्टर असलेली रुग्णवाहिका आपण देऊ शकतो का? अशा पद्धतीच्या योजना आपण करण्याची गरज आहे. आज मी या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी अचानक मैदानात आलो आणि मलाही अपेक्षित नव्हतं की मला माझ्यासारख्या गरीब घराण्यातल्या एका कार्यकर्त्याला, ज्याला विशेष राजकीय पार्श्वभूमी नाही, वादाचं वलय माझ्या विरोधात आहे, अशा वेळेला मला तिकीट देण्याचं कार्य भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने केलं. मी आज आपणा सर्वांना नम्रपणे ग्वाही देतो की हा जो विश्वास माझ्यावरती, माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दाखवला, हा विश्वास, या विश्वासाला कदापि तडा मी जाऊ देणार नाही आणि महायुतीच्या प्रत्येक संघर्षामध्ये हा ऋषिकेश जोशी पहिला असेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आज माझा सहकारी मित्र रोहित ओसवाल याचा उल्लेख इथे करणं गरजेचं आहे. आज माजी उपनगराध्यक्ष अशोक शेठ ओसवाल यांचा उल्लेख या माझ्या प्रभागामध्ये करणं गरजेचं आहे. आज माझ्या प्रभागामध्ये राहुलजी, वसंतराव, सन्माननीय वसंतराव, मी आपणाला सांगतो, माझ्या माझ्यासोबत भारतीय जनता पक्षाचे आणि आमच्या परिवाराचे मोजके कार्यकर्ते आहेत, पण शिवसेनेचे कार्यकर्ते हे प्रत्येक कार्यकर्ता जो स्वतःची निवडणूक आहे म्हणून माझी निवडणूक लढतोय त्याचा मला अभिमान आहे. कदाचित मी एखाद दोन तास जास्त झोप घेत असेन, पण हे कार्यकर्ते डोळ्यात तेल घालून या प्रभागामध्ये चाललेल्या प्रत्येक मुवमेंट मला कळवतात. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या नाहीत त्याच्या अफवा पसरवण्याची वेळ तुमच्यावरती आली. विरोधकांनी त्याच्यामध्ये अफवा पसरवल्या आणि सांगितलं, तुम्हाला माहिती का हा कसा आहे, तुम्ही ह्याचं काय काम करता. तुमच्या कार्यकर्त्याला विरोधी पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याच्या संपर्कात मी आजही नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांच्या तुम्ही संपर्कात आलात याचा अर्थ तुमची सीट पडलेली आहे ह्याची गोष्ट तरी आपल्याला खात्री करावीशी वाटते. कारण आज या प्रभागामधली रचना जर तुम्ही बघितली, या शहरामधल्या रचना जर बघितल्या तर आपण अनेक रस्त्यांची व गटारांची कामं केली, पण एक वर्ष जर आपण थोडीशी डेव्हलपमेंटची कामं थांबवली तर मोठ्या प्रमाणावरती विकास आपण करू शकतो. मी आज आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण सन्माननीय महायुतीच्या सर्व नेत्यांनी जाहीरनाम्याच्या माध्यमातून या ठिकाणी भरघोस कामं केलेली आहेत. त्याचं त्याच्या संदर्भामध्ये जी कामं होणार आहेत ती संकल्पनामा आपल्याकडे दिलेला आहे. आपल्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि नगर नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार आहेत हे सुशिक्षित आहेत. आम्ही लोकांवर काही टीका न करता आम्ही काय करणार आहोत आमचं विजन घेऊन आम्ही लोकांसमोर आलेलो आहोत आणि नम्रपणे आपणाला सांगू इच्छितो, की महायुतीचे कार्यकर्ते हे कर्जतच्या विकासासाठी, कर्जत नगर परिषदेच्या बॅलन्स शीटवर नियंत्रणासाठी, भ्रष्टाचारमुक्त नगर परिषदेचं प्रशासन हे सर्वसामान्य लोकांना कसं मदत करू शकतं यासाठी झटणारे आहोत. मी एक आपणास ग्वाही देतो, मी भ्रष्टाचार करणार नाही आणि केलेला भ्रष्टाचार जो झाला तो झाला, पण मी यापुढे भ्रष्टाचार करू देणार नाही, एवढंच मी आपणाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ॲडव्होकेट साहेब. तदनंतर मी संकेतजी भासे, माजी नगरसेवक, कर्जत नगर परिषद यांना विनंती करतो की सन्माननीय अशोक शेठ ओसवाळ आणि रमेश मुंडे यांना विनंती की आपण सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. दोन्ही मान्यवरांना विनंती की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे.
आजच्या या कर्जत शहराच्या या विजयाच्या सभेनिमित्त उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी, आदरणीय व्यासपीठ, आमचे सर्व महायुतीचे उमेदवार, मित्रांनो, कर्जत नगरपालिकेची निवडणूक सुरू झाल्यानंतर इथे महायुतीच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसेना असेल, आमची संपूर्ण टीम असेल, या कर्जत शहरामध्ये मागील पाच वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील आणि महायुतीची आमची जेव्हा सत्ता होती त्यावेळी अनेक कामं करण्याचा प्रयत्न या कर्जत शहरामध्ये आम्ही केला आहे. मी काय फार वेळ आपला या सभेच्या निमित्ताने घेणार नाही, परंतु कर्जत नगरपालिका आणि कर्जत नगरपालिकेचा भौगोलिक परिसर याची रचना आणि जो काही डेव्हलपमेंट प्लॅन या कर्जत शहराच्या संदर्भामध्ये मांडला गेला, मुळातच आम्ही जो काही पॅनल आता कर्जत शहर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकवीस उमेदवार आणि आमच्या ज्या काही नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या निवडणूक लढवत असताना या पॅनलमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही तीन वकील या पॅनलमध्ये आहोत. आमच्या